बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. तर आज आपण चाललेलो आहे बाळूमामाच्या मंदिरात, जसे की आपण दर रविवारी जातो. तर आज आपण चाललेलो आहे बाळूमामाच्या मंदिरामध्ये आणि हे मंदिर आहे जुना बुधगाव रोड इथे. तर याचं पूर्ण ॲड्रेस आहे जुना बुधगाव रोड, बाळकृष्ण नगर, कुपवाड, सांगली. तर आपण इथं त्या मंदिरात आलेलो आहे. हे नवीन मंदिर झालं आहे, म्हणजे हे फार्म हाऊसच आहे आणि तिथंच त्यांनी बाळूमामाचं मंदिर देखील केलेलं आहे. तर बघूया आपण हे मंदिर कसं आहे. तर खूपच सुंदर आणि निसर्गरम्य वातावरण आहे. इथे शेजारी फळांची, फुलांची झाडे देखील आहेत आणि तुम्ही हे बघू शकताय, बाळूमामाची सुंदर अशी मूर्ती आहे आणि मूर्ती अशी ओपन स्पेसमध्ये असल्यामुळे त्यांनी हे काचेचं कवर देखील केलेलं आहे मूर्तीच्या सभोवती. तुम्ही बघू शकता, इथं घंटा आरती आहे आणि बाळूमामाचं एकदम सुंदर आणि मोहक रूप आहे. हे तुम्ही बघू शकताय. खूपच निसर्गरम्य वातावरण आहे इथं आणि समोरच आपल्याला एक तुळस दिसते आणि त्याच्या पुढेच इच्छापूर्ती राधाकृष्ण मंदिर आहे. हे मंदिर बाळूमामाच्या प्रतिमा बसवायच्या अगोदरपासूनच इथं आहे. तर हे देखील मूर्त्या तुम्ही बघू शकताय, खूपच सुंदर मूर्त्या आहेत. खूपच छान मूर्त्या आहेत आणि समोरचा परिसर तुम्ही बघू शकताय, खूपच निसर्गरम्य आहे. आणि तुम्हाला जर एखादं छोटंसं गेट टुगेदर जरी करायचं असलं तरी तुम्ही या फार्म हाऊसवर करू शकता. इथं जागृत देवस्थान नवसाचा बामणोबा हे मंदिर आहे. इथं महादेवाची शिवलिंग आहे. आणि विठ्ठल रुक्मिणीचं इकडे साईडला मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. या मूर्त्या देखील खूपच सुंदर आहेत. तर इथं आल्यावर तुम्हाला राधाकृष्ण, विठ्ठल रुक्मिणी आणि बाळूमामा या तिघांचं एकत्रितपणे दर्शन तुम्ही इथं घेऊ शकता. तसेच नवसाचा बामणोबा यांचं देखील तुम्ही इथं दर्शन घेऊ शकताय.
ते मगाशी मी तुम्हाला जे शिवलिंग दाखवलं ते त्याच देवाचं होतं, नवसाचा बामणोबा. तर तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला आणि बाळूमामाचं ही प्रतिमा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगभलं. धन्यवाद.